नमस्कार मित्रांनो, मानवी चेहऱ्याचे रेखाटन सोप्या पद्धतीने कसे काढता येईल या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण तीन टप्प्यात चेहरा काढणार आहोत. सर्वप्रथम अंडाकृती आकार काढून घ्यावा, त्याचे दोन भाग करून घ्यावे आणि पहिल्या स्टेपमध्ये आपण डोळे, नाक, तोंड रेषांद्वारे दाखवणार आहोत. दुसऱ्या स्टेपमध्ये डोळे काढून घेणार आहोत आणि नंतर नाक आणि तोंड या आकारांसोबतच केसांचा आकार देखील काढणार आहोत. डिटेल न काढता लवकरात लवकर अगदी सोप्या पद्धतीने मुलाचा चेहरा कसा काढावा आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत. तिसऱ्या स्टेपमध्ये डोळे, नाक, तोंड यांच्या आकारासोबतच आपण शर्टचा आकार काढून चित्र पूर्ण करणार आहोत.
मित्रांनो, तुम्हाला आमची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा.